दोन ते तीन दिवस झालं थंडी प्रचंड वाढलेली होती, तर म्हटलं की आपण देखील अळीवाचे लाडू केले पाहिजेत, म्हणून मी देखील आज तुमच्यासोबत अळीवाचे लाडू शेअर करणार आहे. पण अळीवाचे लाडू करायचे म्हटले ना तर भांड्याचा पसारा मला अजिबात करायचा नव्हता, म्हणजे थंडीमध्ये पाण्यामध्ये हात घालायचा नव्हता, कारण भांड्याचा पसारा केला की पाण्यामध्ये हात घालायलाच लागतो. तर मग कमीत कमी साहित्य आणि कमीत कमी पसारा करून आज आपण अळीवाचे लाडू करूया. तर हे लाडू करण्यासाठी मी बेसिकचं सामान वापरले, दोन ते तीन चमचे तूप वापरले, पाऊण वाटी इतके अळीव वापरलेले आहेत, स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि आवडीनुसार काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. दोन ते अडीच वाटी इतकं सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि दीड वाटी इतका मी गूळ घेतलेला आहे. तर साहित्य कमी जास्त तुम्ही करून घेऊ शकता, फक्त पाऊण वाटी जर अळीव घेतलं ना तर बाकीचं साहित्य तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. फक्त अळीव जास्त वापरायचे नाही आहेत, कारण एक चमचाभरच आपल्याला अळीव हे रोजच्या आहारामध्ये असले पाहिजे नाहीत. आता काय करायचं आहे, गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला ना मीडियम गॅस करून अळीव हे भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी भाजून याच्यासाठी घेतेय कारण की इथे मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले नाहीये, त्यामुळे थोडेसे हलके फुलके भाजले ना तर चव छान येते. तर इथे पाहू शकता असे तटतट उडायला लागलेले आहेत, म्हणजे छान अळीव हे भाजलेले आहेत. तर आता हे अळीव आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे अळीव थंड होत आहेत तोपर्यंत आपण लगेच पुढची तयारी करून घेऊया, म्हणजे अगदी पाचच मिनिटात आपली रेसिपी तयार होईल. तर इथे अळीव मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि तीच कढई पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे इतकं तूप घालून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता काय करायचं आहे, आपण जे खोबरं किसून घेतलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. इथे मी सुकं खोबरं वापरलंय, याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. पण जेव्हा आपण एखादा लाडू करतो ना त्यामध्ये जर सुकं खोबरं वापरलं ना तर त्याचे फायदे दुप्पट मिळतात, त्यामुळे इथे मी सुक्या खोबऱ्यापासूनच लाडू करणार आहे. तर छान हे दोन मिनटं मी तुपामध्ये परतवून घेतले. तर मीडियम गॅस करूनच परतायचं, नाहीतर खाली खोबरं करपू शकतं. आता यामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. इथे मी काळा गूळ वापरलेला आहे, तुमच्याजवळ जो गूळ उपलब्ध असेल तो वापरू शकता. काळा गूळ याच्यासाठी वापरला आहे, तो जास्त हेल्दी देखील असतो आणि यापासून जेव्हा आपण लाडू करतो ना तर ते एकदम असे चॉकलेटी होतात, म्हणजे चॉकलेटसारखे दिसतात. त्यामुळे इथे मी या गुळाचा वापर केला आहे. गूळ बारीक चिरून घेतला तरी काही हरकत नाही. इथे मी पावडर गूळ घेतलेला आहे. दोन मिनटं छान मीडियम गॅसवर हे गूळ आपल्याला या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण जे भाजलेले अळीव आहेत ना ते घालून घ्यायचे आहे. पूर्ण कृती करेपर्यंत मी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची, नाहीतर खाली तळाला ना गूळ खोबरं सगळं करपून जाऊ शकतं. छान एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आता महत्त्वाचा टप्पा म्हणजे इथे आपण सुकं खोबरं वापरलेलं आहे आणि आणि अळीव देखील पाण्यामध्ये भिजवलेले नाहीये. तर सुक्या खोबऱ्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाण्याचा शितोडा मारून घेतलेला आहे. कोमट पाण्याचा शितोडा मारून घेतला. इथे पाक वगैरे आपण काहीच केलेला नाहीये, त्यासाठी पाण्याचा शितोडा मारायचा आहे. याने काय होईल, आपल्या मिश्रणाला ना छान असं बाइंडिंगपणा येतो, त्यामुळे इथे कोमट पाण्याचा शितोडा मारून घ्यायचा आहे. पाव चमचाभर सुंठ पावडर यामध्ये घालून घ्यायची. आवडीनुसार काजू बदामाचे काप यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि इथे मी गूळ वापरलेला आहे, त्यामुळे जायफळ थोडीशी किसून यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सगळं छान आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण अळीव भिजवलेले नाहीये आणि गुळाचा पाक देखील केलेला नाहीये. तर त्यासाठी ऑप्शन म्हणून आपण काय केलं, तर अर्धी वाटी कोमट पाणी करून घेतलं आणि त्याचा इथे शितोडा मारून घेतला. याने आपल्या मिश्रणाला जे आहे ना छान असं बाइंडिंग आलेलं आहे. आणि कलर इथे तुम्ही पाहू शकता, काळा गूळ वापरल्यामुळे छान असा चॉकलेटी म्हणजे चॉकलेटसारखा कलर आलेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि दुसऱ्या भांड्यामध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊया. याने काय होईल, पटकन ते कोमट व्हायला मदत होईल. मिश्रण थोडंसं कोमट झाल्यावरच आपल्याला हे लाडू बांधायला घ्यायचे, पूर्ण थंड करायचं नाहीये, कारण इथे आपण सुकं खोबरं वापरलेलं आहे. हाताला सोसेल ना इतपत कोमट झालं ना की लगेच इथे आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता अगदी झटपट बांधले जातात, फारसा वेळ देखील लागत नाही. अळीवाचे लाडू ना शक्यतो छोटे छोटेच करायचे, कारण हे उष्ण प्रतीचे असतात, त्यामुळे थंडीमध्येच हे अळीव खाल्ले जातात. तर इथे छोटे छोटे असे मी बांधून घेतलेले आहेत. साधारण एक चमचाभर आपल्या आहारामध्ये, रोजच्या आहारामध्ये याचा समावेश झाला पाहिजे, त्यासाठी असे छोटे छोटेसेच लाडू करायचे. इथे मी सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत. कमीत कमी पसारा करून इथे मी लाडू करून घेतलेले आहेत. दिसायला असे चॉकलेटी दिसतायत ना, तर मुलींना चॉकलेटचे लाडूच वाटत होते, त्यामुळे त्यांनी आवडीने खाल्ले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.